आजची बाजार समितीची आवक कशी आहे बरं सोयाबीनची?
आजची बाजार समितीची आवक कमतरता आहे.
हां
नाफेड चालू होणार आहे म्हणून त्यामुळं आणि लोक थोडं पेरणीमध्ये गुंतलेले आहे सध्या शेतकरी वर्ग, तर त्याच्यामुळे थोडे आवकचं प्रेशर कमी झालेलं आहे.
हां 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 बरं.
10 ते 15 हजार क्विंटलची आवक आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Peek Pani या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आढावा घेणार आहोत 14/11/2025 शुक्रवार जालना बाजार समितीचे संपूर्ण मालाचे बाजारभाव. यामध्ये आवक व भाव क्विंटलमध्ये. चला तर मग जास्त वेळ न घेता चालू करूया. आज जालना बाजार समितीला गव्हाची आवक होती 730 क्विंटलची आणि एकदम सुपर माल विकला आहे 2750, कमीत कमी 2500 आणि जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे तो आहे 2600. त्यानंतर पुढं जाणून घेऊया आपण ज्वारीचे बाजारभाव.
बेस बेस माल आहे. ब्यास ब्यासे ब्यासी एखादी कोण टाकून दे. ब्यासे ब्यासे हा 32 82 1 82 2 83 29 84 50 66 27 28 89 90 91 93 93 54 95 96 97 98 99 3300 3301 3302 हा 3303 बार.
या ठिकाणी ज्वारीची बीट आहे. जो माल याला 3300 बाजारभाव लागला आहे, 3300 बघू शकता. बरं, सध्या ज्वारीची आवक कशी आहे बरं?
ज्वारीची आवक मध्ये म्हणजे मिडियम आहे सध्या, मोठ्या प्रमाणात आवक नाही आहे.
बरं बरं. आणि कमीत कमी काय दर आहे?
कमीत कमी 27 ते 28 विकती ज्वारी.
हां हां हां. आणि एकदम खाली जुना माल असला तर?
जुना माल 27 28, त्याच्या कमी काहीच नाही आता.
बरोबर आहे. आणि वरमध्ये
वरमध्ये चांगला माल 4200पर्यंत विकला आज, 4000 ते 4200 रुपये.
असं आहे का? बरं बरं, चालतं.
हो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेतले ज्वारीचे बाजारभाव. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
शिव.
हा व्हिडिओ आपला आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या Peek Pani या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ज्वारीची आवक होती 1160 क्विंटलची आणि एकदम उच्यामध्ये विकलेले सुपर मालला भाव लागला आहे 4100, कमीत कमी 2100 आणि जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे तो आहे 3000. त्यानंतर पुढं आपण जाणून घेऊया हिरवी बाजरी.
या ठिकाणी बाजरीची बीट आहे.
150, 51, 53, 59, 60, 69, 70, 79, 80, 80, 70, 80, 2780, 2780, 82, 82, 82, 2782, दो गोण्या खाली. 83, 90, 90, 90, 90, 90, 90, 2790 खाली. 2790, 90. ओ बायकीशी बोलना है क्या? 2790 जारी. 91, 92, 95, 2900, 2900, 2900, 2900 हो गए. 2900, एक, एक, दो, दो भाऊ, 11, 12 भाऊ, 13, 13, 2913, 13, 14, 14 भाऊ, 2914, 15, 16 भाऊ, 17, 17, 18, 18 भाऊ, 18, 18, 18. ओ बायकीचे 18, 18 करू क्या? 18, 18, माप लगाओ सेठ.
काय विकली बाजरी?
बाजरी ही 2918.
आणि वरमध्ये?
वरमध्ये 3100.
3100. आणि कमीत कमी?
कमीत कमी 2022-23.
बरं बरं. आवक कशी सध्या?
आवक सध्या बाजरीची ठीक आहे.
बरं बरं, चालतं. धन्यवाद भाऊ.
बाजरीची आवक होती 531 क्विंटलची आणि एकदम उच्यामध्ये विकलेली आहे 3300, कमीत कमी 2491. ॲव्हरेज व सर्वसाधारण दर आहे तो आहे 2900. त्यानंतर मक्का,
मक्काचे काय दर आहे बरं?
मक्याचे दर आहे खालीमध्ये 1100 आणि वरमध्ये 1900.
1900.
लाल मक्काची आवक होती या ठिकाणी 3754 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 1750, कमीत कमी 1025 आणि जो ॲव्हरेज दर आहे सर्वसाधारण दर आहे तो आहे 1550. त्यानंतर पांढरी तूर, या ठिकाणी पांढऱ्या तूरची आवक होती, बघू शकता तुम्ही पांढऱ्या तूरची या ठिकाणी आवक होती 57 क्विंटलची आणि वरमध्ये विकलेली आहे सुपर माल 6450, कमीत कमी 6400 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो 6450. त्यानंतर पुढं आपण जाणून घेऊया हरभरा, गावरान हरभरा आवक होती 50 क्विंटलची, एकदम सुपर मालला भाव लागला आहे 5400, कमीत कमी 4000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 5100. त्यानंतर मूग, चमकी मुगाची आवक होती 20 क्विंटलची, जास्तीत जास्त दर लागला आहे 5900, कमीत कमी 5000 आणि जो ॲव्हरेज दर आहे सर्वसाधारण दर आहे तो आहे 5900. त्यानंतर या ठिकाणी राई येईल होती बाजार समितीतून 4 क्विंटलची आवक होती आणि वरमध्ये विकलेली आहे 6600 आणि कमीत कमी 5500.
आणि या ठिकाणी ॲव्हरेज दर पण आपला दोनच लॉट होते, त्यामुळे 6600 दिसत आहे. त्यानंतर करडीची आवक होती 3 क्विंटलची आणि एकच लॉट होता 3 क्विंटलचा, त्यामुळे तिन्ही रखान्यात एकच दर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे 7300 रुपये. त्यानंतर सोयाबीन,
आजची बाजार समितीची आवक कशी आहे बरं सोयाबीनची?
आजची बाजार समितीची आवक कमतरता आहे.
हां
नाफेड चालू होणार आहे म्हणून त्यामुळं आणि लोक थोडं पेरणीमध्ये गुंतलेले आहे सध्या शेतकरी वर्ग, तर त्याच्यामुळे थोडे आवकचं प्रेशर कमी झालेलं आहे.
हां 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 बरं
10 ते 15 हजार क्विंटलची आवक आहे.
बरं. आणि जो माल आहे समजा रेग्युलर मालचे भाव दररोज वाढ राहिले, काय सांगू इच्छिता?
तर DOCमध्ये डिमांड आलेलं आहे इंटरनॅशनल मार्केटात, तर त्या हिशोबाने ना प्लांटचे रेट चांगले वाढलेले आहे.
आणि दररोज 50-100 50-100 वाढ राहिले, आणखीन भाव वाढ चान्स आहे का?
नाफेड आता नाफेडचे खरेदी सेंटरवर किती लोक जातात त्या हिशोबाने आता डिमांड DOCवर डिमांडवर इंटरनॅशनलवर अवलंबून राहते भाव.
हां हां हां. आणि जे ग्रीन गोल्ड आहे त्याचे काय दर आहे बरं?
ग्रीन गोल्डचे 4900,
4900. आणि कमीत कमी?
कमीत कमी 47-48.
बरं बरं. आणि ते जे नवीन वाण येईल विस्तारा म्हणा, इनवाईस 108 म्हणा,
विस्ताराच्या वरमध्ये 6200 भाव आहे आणि खालीमध्ये 45 5000चे भाव आहे.
5000चे भाव आहे. बरोबर आहे. आणि सध्या कोणती मालाची आवक जादा आहे बरं बाजार समितीत?
सोयाबीन आणि मक्का.
सोयाबीन. मक्काचे काय दर आहे बरं?
मक्काचे दर आहे खालीमध्ये 1100 आणि वरमध्ये 1900.
1900. बरोबर आहे.
सोयाबीनची आवक आहे या ठिकाणी 12,161 क्विंटलची आणि वरमध्ये विकलेले आहे सुपर माल जो आहे 5950, म्हणजे जे बियाण्यासाठी त्याची खरेदी होत आहे. विस्तारा नावाची कंपनी आहे, त्यामध्ये इनवाईस 108 व विस्तारा ऑस्कर कंपनीची विस्तारा वाण आहे, त्यांना बियाण्यासाठी चांगले दर मिळत आहे. कमीत कमी दर आहे 3100 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 4500. म्हणजे आज जे 10-11 मॉइश्चर आहे ते विकले आहे 4500 आणि जे 20 मॉइश्चर आहे ते आहे 4000. आणि जे ग्रीन गोडा म्हणा किंवा मग फुले संगम, फुले किमिया ते विकले आहे 4600 ते 4800. आणि जो या ठिकाणी गूळ आहे, गूळची आवक येईल आहे बाजार समितीला 73 क्विंटलची आवक होती आणि लाल जो गूळ आहे तो आहे 3800, एकदम सुपर माल. कमीत कमी दर आहे 3025 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 3527. त्यानंतर जो पिवळा गूळ आहे त्याला चांगले दर या ठिकाणी मिळाले आहे 4575 रुपये क्विंटल. आणि त्यानंतर कमीत कमी दर आहे 3945 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 4100 रुपये. त्यानंतर जो या ठिकाणी रेशीम कोश आहे, रेशीम कोशचे दर आहे, आवक होती 14 क्विंटलची, एकदम सुपर मालला भाव लागला आहे 70,500, कमीत कमी 39,000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 63,500.
या ठिकाणी आपण एकाच व्हिडिओमध्ये कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे व जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे, हे संपूर्ण मालाचे भाव आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेतले. हा व्हिडिओ आपला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. लाईक केल्यानंतर हा व्हिडिओ शेतकरी ग्रुपवर शेअर करा. तसंच व्हिडिओ जालना अपडेटसाठी आपल्या Peek Pani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.